नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात उद्धव ठाकरेंची एंट्री झाली. त्याचवेळी भाजपा आमदार pravin darekar हे पत्रकारांसोबत बोलत होते. उद्धव ठाकरे तिथे आल्यामुळे गर्दी झाली. त्याचवेळी गर्दीतून उद्धव ठाकरे यांनी pravin darekar यांना उद्देशून एक वाक्य म्हणाले. त्यानंतर pravin darekarंनी पाया पडतो असं उत्तरही दिलं. पहा नेमकं काय घडलं.
प्रवीण सर, एक थोडा हिंदी में सेम मॅटर.
नको, पाया पडतो.
भाऊ, व्हिडिओ वरती काय? प्रवीण सर, एक थोडा हिंदी में सेम मॅटर.
नको, पाया पडतो.
भाऊ, व्हिडिओ वरती काय? प्रवीण सर, एक थोडा हिंदी में सेम मॅटर.
नको, पाया पडतो.
भाऊ, व्हिडिओ वरती काय?
तर अधिवेशनात उद्धव ठाकरे आले होते. त्यांनी pravin darekar यांच्याशी संवाद साधला. ते पत्रकारांशी बोलत असताना ठाकरेंनी आवाज दिला आणि मी काही बोलू का असं मुश्किलपणे म्हणाले. त्यावर pravin darekar म्हणाले, नको, पाया पडतो. आणि असा दोघांमध्ये संवाद रंगला आणि ते तिथून निघून गेले. उद्धव ठाकरे हे हिवाळी अधिवेशनात सहभागी झाले होते. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेटही घेतली. उद्धव ठाकरे आणि फडणवीसांच्या भेटीची चर्चाही झाली. ठाकरेंनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची भेट घेतल्यामुळेही या भेटींमागे काही राजकीय कारणं आहेत का याचीही चर्चा रंगली. विधानसभा विरोधी पक्ष नेते पदावरून या भेटी झाल्याचं बोललं गेलं, तर ही सदिच्छा भेट असल्याचं देखील सांगितलं जात आहे. एकूणच उद्धव ठाकरेंचं येणं, फडणवीसांची भेट घेणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ते सबस्क्राईब करा.